गणेशोत्सवाची सुरुवात कोणी केली, भाऊसाहेब रंगारी की लोकमान्य टिळक? गणेशोत्सव जवळ आला की या वादालाही तोंड फुटतं. मग सोशल मीडियापासून सगळीकडेच शाब्दिक युद्ध सुरू होतात, पुरावे सादर केले जातात आणि बरंच काही. तसं गणेशोत्सव काही आताच सण नाहीये, त्याला एकोणीसाव्या शतकापेक्षाही जुना इतिहास आहे. पण आजचं आधुनिक स्वरूप मात्र त्याला नव्हतं. पण हे आधुनिक स्वरूप या सणाला कधीपासून लाभलं आणि नेमके गणेशोत्सवाचे जनक कोण, भाऊसाहेब रंगारी की लोकमान्य टिळक? चला तर मग जाणून घेऊया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. आता पेशव्यांच्या काळात गणेश चतुर्थी साजरी केली जात होती, याचे अनेक पुरावे उपलब्ध आहेत. त्यानंतर ब्रिटिशांच्या काळात समस्त समाजांनी एकत्र यावं यासाठी हा सण सार्वजनिक पद्धतीने सुरू करण्याचा निर्णय त्यावेळी घेण्यात आला होता. आता लोकमान्य टिळक यांनी हा सण सुरू केला असं आपल्याला सांगितलं जातं. म्हणजे एका अर्थाने त्यांनी सणाला लोकचळवळीचं रूप दिलं. पण नंतर अचानक भाऊसाहेब रंगारी हे नाव समोर आलं आणि हा वाद वाढत गेला. रंगारी यांचे वंशज संजीव जावळे सांगतात की भाऊसाहेब रंगारी यांनी अठराशे ब्याण्णव साली गणेशोत्सवाची सुरुवात केली होती. दुसरीकडे भाऊसाहेब रंगारी ट्रस्टची लोक सांगतात की त्यांनी अठराशे त्र्याण्णव साली गणेशोत्सव सुरू केला. आणि तिसरीकडे टिळकांचे समर्थक सांगतात की टिळकांनी अठराशे चौऱ्याण्णव साली सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केला. त्यामुळे नेमकं अठराशे ब्याण्णव, त्र्याण्णव की चौऱ्याण्णवला गणेशोत्सव सुरू झाला हे अजून पक्क मानलं जात नाही. आता लोकमान्य टिळक तर सगळ्यांनाच माहिती आहेत, पण भाऊसाहेब रंगारी ते कोण होते हे जाणून घेऊया. त्यांचं नाव भाऊसाहेब लक्ष्मण जावळे. ते व्यवसायाने वैद्य होते. यासोबतच त्यांचा शालूंना रंग देण्याचा परंपरागत व्यवसाय होता, त्यावरूनच त्यांचं नाव रंगारी हे पडलं. आता टिळक आणि रंगारी यांच्या नावांचे वाद आज जरी असले तरी ते त्यावेळी होते का, तर नाही. एका उल्लेखानुसार अठराशे त्र्याण्णव ला भाऊसाहेब रंगारी, खाजगीवाले आणि गणेश घोटावडेकर यांनी सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली होती. या तिघांनी सुरू केलेल्या गणेशोत्सवाची नोंद स्वतः टिळकांनी अठराशे त्र्याण्णव सालीच आपल्या केसरीतून घेतली होती. त्यांनी या उत्सवाचं कौतुक सुद्धा केलं होतं. आणि त्याच्या दुसऱ्याच वर्षी म्हणजे अठराशे चौऱ्याण्णव साली लोकमान्य टिळक यांच्या पुढाकाराने गणेशोत्सवाची संख्या तीनहून वाढून शंभरच्या वर गेली. टिळकांनी एकंदरीत गणेशोत्सवाला व्यापक स्वरूप दिलं आणि दिशा देण्याचं काम केलं. यासोबतच स्वातंत्र्य लढ्यात एकतेसाठी या उत्सवाचा वापर त्यांनी केला. तुम्ही आजही पुण्यात गेलात तर या गणपतीचा फोटो कुठे ना कुठे पाहिलाच असेल. हाच भाऊसाहेब रंगारी यांनी स्थापन केलेला गणपती. आजही गणपतीची मूर्ती बदललेली नाही. त्यामुळे एक तर निश्चित आहे की टिळकांच्या आधी गणपती भाऊसाहेब रंगारी यांनी बसवला आणि त्याच्याच पुढच्याच वर्षी टिळकांनी त्याला व्यापक स्वरूप दिलं. आता इतिहासकार मंदार लवाटे यांनी आपल्या पुण्यातील गणेश विसर्जन उत्सव एकशे एकवीस वर्षांचा या पुस्तकात काय मेन्शन केलंय ते पाहूयात.
लवाटे म्हणतात की काही मोडीपत्रांच्या आधारे आपण हे सांगू शकतो की महाराष्ट्रात घराघरात गणपती बसवण्याची परंपरा शिवपूर्व काळातील आहे. पुणे, औंध या भागातील लोक गणपती विसर्जनसाठी ओळीने जात होते. या रांगेत सर्वात पुढे त्या गावचे पाटील असायचे. बाळाजी बाजीराव म्हणजे नानासाहेब पेशव्यांनी शनिवार वाड्यात मोठ्या थाटात गणेशोत्सव साजरा करण्यास सुरुवात केली होती. पेशव्यांचे सरदार त्यांचं अनुकरण करू लागले होते. पुरंदर सारख्या किल्ल्यांवर देखील गणेशोत्सव साजरा केला जात होता. ब्रिटिश सत्ता आल्यावर देखील अठराशे एकोणीस वीस दरम्यान दफ्तरखान्यात ब्रिटिशांच्या पैशांनी गणपती बसवण्यात आल्याच्या नोंदी आहेत. ब्रिटिश असतानाही सत्ता आल्यानंतर पुण्यातला घराघरात गणपती बसत होते. श्रीमंत सरदारांकडे गणपती बसत होते. इतकंच काय तर देवदासींच्या घरी सुद्धा गणपती बसत होते. यावरून कळतं की घरोघरी गणपती बसत होते, फक्त त्याला सार्वजनिक स्वरूप रंगारी आणि टिळकांमुळे लाभलं. पण इथे अजून एक मोठा गोंधळ आहे. जर गणपती आधीच बसवले जात होते तर रंगारी यांनीही कुठून तरी हे गणपती बसवून मिरवणूक काढण्याची संकल्पना सुचवलीच असेल. मी वरती तीन नावं घेतली, भाऊसाहेब रंगारी, खासगीवाले आणि गणेश घोटावडेकर. यामध्ये जे खासगीवाले आहेत त्यांनी गणेशोत्सव करायची गोष्ट भाऊसाहेब रंगारी यांना सांगितली होती, असं अनेक इतिहासकारांचं म्हणणं आहे. आता तुम्ही म्हणाल की आधीच लोकमान्य टिळक आणि भाऊसाहेब रंगारी यांच्यात मोठा वाद सुरूच आहे, मग हे अचानक खासगीवाले मध्येच कुठून आले? तर पुण्यात खाजगी रीतीने सुरू असलेल्या या उत्सवाला सरदार कृष्णाजी काशीनाथ खाजगीवाले यांनी सार्वजनिक स्वरूप दिलं. का? तर अठराशे ब्याण्णव साली ते ग्वाल्हेरला असताना त्यांनी तिथे गणपती सार्वजनिक स्वरूपात दरबारी थाटाने होत असलेला पाहिला. आता ही एक नवीन गोष्ट समोर आली, म्हणजे गणेशोत्सव कुठेतरी आधीच सुरू होता, त्यामुळे पुण्यातही असा उत्सव करायचा असं त्यांनी सुचवलं. मग त्यांनी ही संकल्पना रंगारी आणि घोटावडेकर यांना बोलून दाखवली आणि मग त्यांनी पुण्यात गणेशोत्सव साजरा केला. आणि जेव्हा मिरवणूक काढली गेली तेव्हा खासगीवाले यांचा गणपती पुढे म्हणजे पहिला होता. आता इथे आणखी दोन नावं ऍड झाली, ते म्हणजे खासगीवाले आणि ग्वाल्हेरमध्ये गणेशोत्सव साजरा करणारं अनामिक मंडळ किंवा व्यक्ती. त्यामुळे आता गणपती पेशवे, भाऊसाहेब रंगारी, खासगीवाले की लोकमान्य टिळक यांच्यापैकी कोणीतरी सुरू केला हा श्रेयवादच व्यर्थ ठरतो, कारण गणपतीच्या उत्सवाची प्रेरणा प्रत्येकाने कुठून कुठून तरी घेतलीच आहे. त्यामुळे त्याचा थेट जनक कोण हे सांगणं फार कठीण आहे. पण तरीही हा गणेशोत्सव देश पातळीपुरता सीमित न राहता तो भारताच्या बाहेरही पोचलाय. याचं श्रेय गणेशोत्सवासाठी पुढाकार घेणाऱ्या आणि लोकांमध्ये एकतेचे विचार मांडणाऱ्या सर्व व्यक्तिमत्वांना जातं. म्हणून एवढंच वाटतं की सर्वांनी वाद सोडून सर्वांचं श्रेय स्वीकार करून हा सण नेहमीप्रमाणे मोठ्या थाटामाटात दरवर्षी साजरा करावा. तुम्हाला गणेशोत्सवाच्या आणखी काही खास गोष्टी माहिती आहेत का? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.